हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण एकदम सुंदर आणि एकदम सिम्पल असा केक पाहणार आहोत, तोही अर्धा किलोचा. बऱ्याचदा बऱ्याच माझ्या फ्रेंड्स आहेत तर त्यांना अर्धा किलोचीच ऑर्डर असते. खूप मोठे मोठे केक नसतात, त्याच्यामुळे शक्यतो ह्या अर्धा किलोचे जे छोटे छोटे केक आहेत ते खूप उपयोगी पडतात किंवा त्याच्या डिझाईन्स खूप उपयोगी पडतात. म्हणून आज खूप छान असाच एक केक तुमच्याशी मी शेअर करणार आहे. केक आहे चॉकलेट फ्लेवरचा. सहा इंचाच्या टीनमध्ये मी दोनशे ग्रॅम प्रीमिक्स घेऊन बेक करून घेतले. अर्धा किलो केकसाठी आपण दोनशे ग्रॅम प्रीमिक्स वापरतो आणि सहा इंचाचं टीन वापरत असतो नेहमी. त्यासाठी मी दोनशे एम एल व्हिप क्रीम घेतली, चिल्ड आणि छान बीट करून घेतली. त्यानंतर आयसिंग केलं. लेअरिंगला मी चॉकलेट सिरप वापरलं. इथे तुम्ही चॉकलेट गनाश, चोको चिप्स, किसलेलं डार्क कंपाऊंडसुद्धा यूज करू शकता फिलिंगला. त्यानंतर छान असं मी फिनिशिंग करून किंवा क्रमकोट करून फ्रीजमध्ये सेट करून घेतला. शक्यतो ही प्रोसेस मी अगोदर करून घेत असते आणि मग फिनिशिंग करते. जेव्हा आपण क्रमकोट करून फ्रीजमधून सेट करून घेतो तेव्हा फिनिशिंगला एकदम सोपं होऊन जातं आणि फिनिशिंगही खूप सुंदर येते. इथे तुम्ही पाहत असाल तर छान अशी फिनिशिंग मी केकला करून घेतलेली आहे. जेव्हा तुम्ही चॉकलेटचे केक असतात म्हणजे ब्लॅक फॉरेस्ट बनवता किंवा ट्रफल बनवता, ट्रफलमध्ये प्युअर चॉकलेट वापरलं जातं, म्हणजे ट्रफल बनवून मग फिलिंग केलं जातं. आणि जेव्हा ब्लॅक फॉरेस्ट बनवता तर ब्लॅक फॉरेस्टला सगळे वेगवेगळं फिलिंग वापरतात. कोणी स्ट्रॉबेरीचं क्रश वापरतं, कोणी चेरीचे क्रश वापरतं किंवा कोणी चेरी छोटे छोटे पीसेस करून चेरी वापरतात किंवा कोणी काहीच वापरत नाही ब्लॅक फॉरेस्टला, हेही आहे. तर बघा या पद्धतीने मी गनाश त्याच्यावरती पोर केले, पण मी सगळीकडे स्प्रेड केलं नाही, फक्त काहीच मी जो केकचा पार्ट आहे तो कव्हर केला आहे. किती हे तुम्हाला व्हिडिओमधून कळतंय. तर या पद्धतीने मी करून घेतला आहे. एक्स्ट्रा राहिलेलं गनाश जे आहे ते मी पुन्हा एकदा काढून घेतलं आहे आणि केक आपला क्लीन किंवा केक बोर्डसुद्धा क्लीन करून घेतला आहे. व्हिडिओ छोटासा आहे पण खूप सारी माहिती तुम्हाला व्हिडिओमधून मिळत असते. जे राहिलेलं गनाश होतं बाऊलमध्ये तर ते मी असं टिचकी मारून आपण जसं करतो किंवा शिंपडतो थोडक्यात, तसं शिंपडलेलं आहे दोन बोटांचा यूज करून. आणि शिंपडून ते ब्लॅकवरती सॉरी व्हाईटवरती ब्लॅक खूप छान दिसतंय. तुमच्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर या पद्धतीने शिंपडून घेतलं आहे आणि त्यानंतर आपण पुढी पुढील डिझाईन करणार आहोत. एक खूप छान टॉपर्सचा उपयोग करून मी केलेला आहे, हे पुढे जाऊन तुम्ही पाहालच. तर आता पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरून घेतली आहे आणि जस्ट बॉर्डर केली आहे. पायपिंग बॅगमध्ये कुठलंही नोझल नाही आहे, थोडासा कट दिलेला आहे आणि या पद्धतीने सुंदर असा केक आपला रेडी होतो आहे. कधी कधी सिम्पलच केक छान वाटतात. कस्टमरने सांगितलं खूप डिझाईन तरच करा, नाहीतर सिम्पलच केक मला तर आवडतात. आणि इथे बघा मी पायपिंग बॅगमध्ये मला असं खूप वाटलं की खूप मोकळा केक दिसतोय म्हणून मी एक दोन रोझेट्स तयार केले, त्याच्या साईडनेही एक दोन स्टार्स दिले अशा पद्धतीने. आणि मग आपल्याला एक टॉपर्स वापरूयात म्हटलं, म्हणजे आणखीच छान लुक येईल. तर टॉपर्स या पद्धतीने ठेवून घेतले, ते तुम तुम्हाला दिसले नाही म्हणून पुन्हा एकदा काढून घेतले. तर या पद्धतीचे टॉपर्स आपण बनवले. जस्ट रिसेंटली मी एक टॉपर्सचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केला आहे कालच्याच व्हिडिओमध्ये, तर तिकडे जाऊन तुम्ही नक्की बघा हे टॉपर्स कसे बनवायचे. आणि छान असा हार्ट मी टॉपरपासून बनवला आणि तो किती सुंदर दिसतो हे तुम्हीसुद्धा बघू शकता. ओव्हरऑल केकचा लुक खूप छान दिसत आहे आणि मला तर आवडला आहे. तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.